भुईमुगाच्या पेरण्या जवळजवळ सत्तर ते ऐंशी टक्के आटपलेल्या आहेत आणि अशातच बऱ्याच शेतकऱ्यांच्या फवारण्या पण चालू झालेल्या आहेत. तर बऱ्याच शेतकऱ्यांचा असा प्रश्न होता की विद्राव्य खताचा वापर आपण आपल्या भुईमुगामध्ये कशा पद्धतीने करायचा. तर मित्रांनो, याचा वापर आपण ड्रीपद्वारे तसंच फवारणीद्वारे करू शकतो. याबद्दलचे सेपरेट व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत, तर मित्रांनो ते तुम्ही जाऊन पाहू शकता. तसंच भुईमुगामध्ये आपल्याला विद्राव्य खताचा वापर कसा करायचा, तर बऱ्यापैकी नाही म्हणलं तरी सत्तर ते ऐंशी टक्के भुईमुग आपला हा साध्या पेरणी नसतो. तुम्ही पाहू शकता माझ्या मागं हा माझ्या स्वतःच्या शेतातला भुईमुग आहे. हा तिपणीवर पेरणी केलेला भुईमुग आहे. जवळजवळ याला पंधरा दिवस झालेले, कारण हा सोळा जानेवारीला याची पेरणी केलेली आहे. तर मित्रांनो, पहिली फवारणी काय करायची याबद्दल आपण ऑलरेडी आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकले. विद्राव्य खतं आपण ज्यावेळेस आपण तिपणीवर किंवा पेरणी यंत्रानं जर पेरणी केलेली असेल किंवा साधी टोकन यंत्रानं जर टोकन केलेली असेल तर त्या ठिकाणी आपण फवारणीद्वारे विद्राव्य खताचा वापर आपण करू शकतो. तर त्या ठिकाणी कशा पद्धतीने करायचं आहे आणि सोबतच आपण ज्या ठिकाणी यावर्षी दहा ते पंधरा टक्के वीस टक्के पण भुईमुग बेडवर पण लागवड मोठ्या प्रमाणात झालेली आहे, पण त्या ठिकाणी आपण ड्रीपच्या माध्यमातून वॉटर सोल्युबल खताचा म्हणजे विद्राव्य खताचा वापर कशा पद्धतीने करायचा ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून कुठलाही पॉईंट आपला मिस होणार नाही. तर पहिले आपण पाहू फवारणीमध्ये आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे. तर मित्रांनो, आपल्या पिकाच्या ज्या वाढीच्या अवस्था आहेत, हे जसं की फुल अवस्था असेल किंवा आऱ्या सुटण्याची अवस्था असेल, शेंगा तयार होण्याची अवस्था असेल, दाना तयार होण्याची असेल किंवा मॅच्युरिटी असेल, त्या पद्धतीने आपल्याला एकोणीस एकोणीस, बारा एकसष्ट, तेरा चाळीस तेरा, झिरो बावन्न चौतीस आणि झिरो झिरो पन्नास या पद्धतीचे जे विद्राव्य खत आहेत या खताचा आपल्याला वापर या ठिकाणी करायचा आहे. तर मित्रांनो, यामध्ये सुरुवातीच्या अवस्थेमध्ये म्हणजे पहिल्या फवारणीमध्ये वीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान आपली जी फ पहिली फवारणी होणार आहे कीटकनाशक बुरशीनाशकाची, त्या फवारणीमध्ये आपण एकोणीस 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 या विद्राव्य खताचा वापर आपण नक्की करायला पाहिजे. त्याच्यामुळं आपल्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये पिकाची चांगल्या पद्धतीने वाढ होते आणि मुळांचा विकास चांगल्या पद्धतीने होतो. झाडाचा जो चा सर सर्वांगीण विकास सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर झाला तर नंतर आपल्याला माल लागण्यासाठी चांगली मदत होऊ शकते. तसंच मित्रांनो, बारा एकसष्ट झिरो हे जे दुसरं जे विद्राव्य खत बारा एकसष्ट झिरो आहे, हे आपल्याला ज्यावेळेस आपल्या पिकामध्ये आऱ्या सुटणं चालू होतात, म्हणजे तिथून ज्यावेळेस फुलधारणा होते वीस ते पंचवीस दिवसानं, तिथून जवळपास सात ते आठ दिवसानं दहा दिवसानं आपल्याला त्या ठिकाणी आऱ्या सुटणं चालू झालेले आहेत. म्हणजेच आपण ही दुसरी जी फवारणी आहे विद्राव्य खताची, ही आपण पस्तीस ते चाळीस दिवसाच्या दरम्यान घ्यायला पाहिजे. याच्यामध्ये आपण बारा एकसष्ट झिरो प्रति दहा लिटरच्या पंपासाठी ऐंशी ते शंभर ग्राम घेऊन आपण याची फवारणी करा. बारा एकसष्टमुळं आपल्या पिकामध्ये आपल्याला आऱ्या तर त्या ठिकाणी संख्या वाढू शकते आणि जसं आपल्याकडे बऱ्यापैकी शेतकरी हळदीमध्ये किंवा इतर पिकामध्ये आपण फुटव्याची संख्या वाढवण्यासाठी त्या ठिकाणी त्याचा वापर करत असतो, तर नक्कीच आपल्याला भुईमुगामध्ये पण या ठिकाणी आर्याची संख्या तसंच फुटव्याची संख्या वाढवण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला चांगली मदत होऊ शकते. तसंच मित्रांनो, तेरा चाळीस तेरा, तर मित्रांनो तेरा चाळीस तेरा हे जे विद्राव्य खत आहे याचा फायदा जास्तीत जास्त फुलं लागण्यासाठी होत असतो. भुईमुगामध्ये जे फुलं येतात त्या फुलापासून आपल्या पिकामध्ये शेंगा तयार होत नाहीत, हे फुलं आपल्या नंतर गा गळून जातात. पण या तेरा चाळीस तेराचा जर आपण या ठिकाणी जर चांगला वापर केला तर याचा फायदा आपल्याला काय होऊ शकतो, की ज्या वेळेस आपल्या आऱ्या आहेत, आऱ्याच्या तोंडाला ज्यावेळेस आपले बारीक अंडे तयार होतात तर त्या अंड्याची साईज किंवा अंड्याची संख्या वाढण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी वापर करू शकतो. कारण तेरा चाळीस तेरामध्ये स्फुरदचं प्रमाण हे सर्वात जास्त आहे आणि स्फुरदचं सर्वात मोठं काम असते की मुळ्याचा विकास चांगल्या पद्धतीने करणं आणि आर्या म्हणजे आपल्या भुईमुग पिकाच्या एक प्रकारे मुळ्याच असतात आणि त्याच्यामुळंच आपल्याला काय करायचं आहे, तेरा चाळीस तेराचा वापर आपल्याला जवळपास पन्नास ते पंचावन्न दिवसाच्या दरम्यान या ठिकाणी करायचा आहे. मित्रांनो, त्याचा डोस आपल्याला शंभर ग्राम प्रति दहा लिटरच्या पंपासाठी घेऊन आपल्याला याची फवारणी करायची. मित्रांनो, ज्यावेळेस आपण दहा लिटरच्या पंपानं फवारणी करतो तर कमीत कमी साठ ते सत्तर लिटर ऐंशी लिटर पाणी आपल्या शेतामध्ये जाणं अपेक्षित असते. कारण आपण भुईमुग बारीक असतो आणि आपण जर पळू पळू जर फवारणी केली तर त्या ठिकाणी पाणी व्यवस्थित पडणार नाही, डोस व्यवस्थित पडणार नाही आणि रिझल्ट आपल्याला पाहिजे तसे मिळणार नाही. तसंच मित्रांनो झिरो बावन्न चौतीस, तर मित्रांनो भुईमुगामध्ये दाणे तयार होणं चालू होतात. जसं की साठ पासष्ट दिवसांना आपल्याकडे दाणे चालू होतात, बऱ्याच व्हरायट्यामध्ये पंचावन्न साठ दिवसापासूनही चालू होतात. तर दाणे तयार चालू झाले तर त्यावेळेस आपल्याला झिरो बावन्न चौतीसचा वापर करायचा आहे. त्याचा डोस शंभर ग्राम प्रति दहा लिटरच्या पंपासाठी आहे. तसंच मित्रांनो या ठिकाणी आपण झिरो झिरो पन्नासचा वापर करणं अपेक्षित आहे, जेणेकरून मॅच्युरिटी जी स्टेज आहे आपली सत्तर ते पंच्याहत्तर दिवस, पंच्याहत्तर ते ऐंशी दिवस या पिरियडमध्ये झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताचा जर वापर केला तर नक्कीच आपल्याला या ठिकाणी काय होणार आहे, शेंगा ज्या आहेत ह्या टच भरण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी चांगली मदत होऊ शकते. तसंच मित्रांनो बऱ्याच शेतकऱ्याचा प्रश्न असा असतो की आमचा भुईमुंग काढणीला आला की त्यानंतर उधळतो. तर मित्रांनो ही गोष्ट लक्षात घ्या, पूर्वीच्या पण व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे, भुईमुंग जवळ जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के जर शेंगा भरल्या तर त्यानंतर आपला भुईमुंग उपटून घ्यायचा. जर तुम्ही शंभर टक्क्याची वाट पाहत बसला तर इकडे पंचवीस टक्के उधळून जाते. त्याच्यामुळं तुम्ही ऐंशी टक्के जसा शेंगा तयार झाल्या म्हणजे एका झाडाला जर शे शंभर शेंगा असतील तर शंभरपैकी जर वीस अंडे असतील किंवा पंचवीस अंडे असतील तर तुम्ही त्या वीस पंचवीस अंड्याकडे पाहू नका, तुम्ही ह्या जवळपास सत्तर पंच्याहत्तर ऐंशी टक्के ऐंशी ज्या शेंगा आहेत ह्या वाचवण्याचा प्रयत्न करा. कारण तुम्ही जर लेट झाले तर तुमच्या शेंगा खुडून येतील, नाहीतर त्या त्याचे जे देठ आहेत हे सोडून जमिनीत राहतील, नंतर मग आपल्याला सर्वच येतच बसावं लागणार आहे. तर त्यामुळे ही गोष्ट आपल्याला लक्षात करायची आहे, भुईमुग आपला वेळेवर उपटायचा आहे. तसंच मित्रांनो दुसरी जी पद्धत आहे आपल्याला विद्राव्य खतं ड्रीपच्या माध्यमातून सोडायची. तर मित्रांनो ज्या ज्या ठिकाणी भुईमुगाची लागवड ड्रीपवर झालेली आहे तर त्या ठिकाणी याच डेटच्या हिशोबाने आपल्याला विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. जसं ज्या ठिकाणी फवारणीमध्ये करायलो तसं त्या ठिकाणी आपल्याला ड्रीपच्या माध्यमातून करायचा, म्हणजे पाण्या माध्यमातून करायचा. पण मित्रांनो ही गोष्ट लक्षात ठेवायची की त्यावेळेस आपल्याला भुईमुगाला पाणी जास्त द्यायचं नाही किंवा आपल्या बेडच्या खाली पाणी उतरणार नाही याची आपल्याला काळजी त्या ठिकाणी घ्यायची आहे. तसंच भुईमुग पिकासाठी पाण्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं त्याचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर ऑलरेडी टाकलेला आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असा असतो की भुईमुगाला पाणी किती द्यायला पाहिजे, किती प्रमाणात द्यायला पाहिजे, म्हणजे जर स्प्रिंकलर देत असाल तर किती घंटे स्प्रिंकलर ठेवायला पाहिजे, किंवा जर आपण भुईदंडानं पाणी देत असाल तर किती दिवसाचा अंतर आपण त्या ठिकाणी ठेवायचा, किंवा भुईमुगाला आपण पाणी देत असताना ताण किती द्यायला पाहिजे, किंवा ड्रिपनं जर पाणी देत असाल तर किती घंटे आपण ड्रिप चालू ठेवायला पाहिजे, याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलमध्ये टाकलेला आहे आणि त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये ऑलरेडी दिलेली आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन ते व्हिडिओ पाहू शकता. तसंच मित्रांनो आपल्या चॅनलवर येणाऱ्या ज्या दुसऱ्या दोन फवारण्या आहेत, म्हणजे दुसरी आणि तिसरी फवारणी जी आहे याचं बी व्यवस्थापन आपण कशा पद्धतीने करायला पाहिजे त्याचे व्हिडिओ सेपरेट आपल्या चॅनलवर येणार आहे. त्यासाठी हे चॅनल जे आहे हे तुम्ही नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच आपले जे भुईमुग उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत नक्की पाठवा. तर मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. धन्यवाद.